आणि सद्गुरू मोठ्या महाराजांची आपल्या परिसरावर मोठी कृपा आहे की अलीकडे तुम्ही पाहाल तर जवळजवळ प्रत्येक गावचे उत्सव असेच मोठे व्हायला लागले. आणि ही आपली मोठी श्रीमंती आहे. मी सांगून जाईन, अगदीच डायघरचा झालेला उत्सव पहा, खार्डीचा झालेला उत्सव पहा, देसाईकरांनी केलेला उत्सव पहा, आडवलीला झालेला नवीन सप्ताह पहा, उसरघरला झालेला सप्ताह पहा, किंवा आपला हा आगासनचा सप्ताह पहा. सगळ्या सप्ताहांमध्ये मी परत परत ते वाक्य बोलतो पण मला अजिबात संकोच नाही, प्रत्येक सप्ताहामध्ये आपली सगळी गावकरी मंडळी लग्नापेक्षा जास्त खर्च करतात, लग्नापेक्षा जास्त. म्हणून आम्ही बाहेर फिरायला गेलो ना, फिरायला म्हणजे कीर्तनाला, बाहेर गावी बाहेर 10-15 जिल्ह्यामध्ये आम्ही फिरलो की तिथं गेल्यानंतर आम्हाला आनंदानं सांगता येतं, अभिमानानं सांगता येतं, आमची मंडळी लग्नात जेवढा खर्च करतात तेवढाच खर्च सप्त्याला पण करतात. ही मोठी आमची श्रीमंती आहे आणि मोठ्या मोठ्या अभिमानानं आम्हाला सांगता येतं कुठं कुठं जातो आणि कुठल्या कोपऱ्यात आम्ही जातो ते आमचं आम्हालाच माहीत. मला कल्पना आहे, महाराज काल या संबंधानं बोललेत, तर आम्ही कुठल्या कुठल्या कोपऱ्यात जाऊन कुठं कुठं कीर्तन करतो. सद्गुरू मोठ्या महाराजांची आमच्यावर मोठी कृपा आहे की त्याच्यामुळे मी अत्यंत आदराने बोलेन. काल परवाच्या दिवशी इगतपुरीला कीर्तन झालं, तेव्हा ती कीर्तनात ती मंडळी आम्हाला सांगायला लागली, बाबा जेव्हा इथं यायचे तेव्हा ते इगतपुरीपर्यंत बस न यायचे. इगतपुरीपासून पुढं घोटीच्याकडे त्यांचं गाव आहे, ते म्हटले इथपर्यंत ते बस न यायचे आणि तिथून आमच्या गावामध्ये त्यांना बैलगाडी आणायला पाठवायचो आम्ही, आणि मग ते बैलगाडीत यायचे. बरं, तशी पण व्यवस्था नसली तर काही मंडळी फक्त घ्यायला जाणार आणि बाबा चालत येणार, चालत येणार. असं बाबांनी जाऊन गावोगावी जाऊन प्रचार प्रसार केला, संप्रदाय वाढवला. आणि आम्हाला अभिमानानं सांगता येतं की त्याच बाबांच्या कृपेनं आज आम्ही आमच्यासारखे कीर्तनकार, आता आमच्याकडं चारचाकी गाड्या आहेत, बरं नुसत्या गाड्या नाहीत, आम्ही दूरदूरच्या कीर्तनाला विमानानं प्रवास करतो. बाबांनी बैलगाडीनं प्रवास करून ही श्रीमंती आमच्याकडे सोपवली आणि म्हणून आज आम्हाला विमानासारख्या मोठ्या ठिकाणी प्रवास करता येतो, ऐश्वर्यवंत प्रवास करता येतो. हे विमानात गेलो की चार लोक आमच्याकडे बघतात का? आम्हीच तेवढे धोतरवाले की नाही, धोतर घातलेले तेवढे आम्हीच, मग ती लोक आमच्याकडे बघतात, आश्चर्यानं बघतात. पण आश्चर्यानं बघण्याचं कारण नाही, वारकरी संप्रदाय श्रीमंत आहे, श्रीमंत आहे, श्रीमंती आहे. मोठ्या मोठ्या हर्षोल्लासानं आपल्या परिसरातले सप्ते हे होत असतात. आगासनचा सप्ताह हे त्याच्याकरिता आदर्श असलेला सप्ताह आहे, कारण या सगळ्या ऐश्वर्यवान सप्ताहामध्ये हा आपला सप्ताह मोडतो. मला आनंद झाला, मगाशी मी जेव्हा फेटा बांधून इथपर्यंत आलो की नाही, तेव्हा गावच्या महिलांनी, हरिपाठ मंडळांनी टाळ वाजवत वाजवत कीर्तनकाराला म्हणजे मला इथपर्यंत घेऊन आले. त्यांची जी टाळ वाजवण्याच्या आधी तयारी त्यांनी तिथं केली होती की नाही, ती पाहून आदरणीय शरद बुवांनी मला एक आठवण करून दिली. काय, जेव्हा मोठे बाबा कीर्तनाकरिता जायचे तेव्हा लोक असंच बाबांना टाळ वाजवत मंडपापर्यंत आणायचे.
घेऊन यायचं. पण आमच्या गावात तरी आम्ही करायचो. शरद बुवा म्हटले की निळजाला जेव्हा कीर्तन असायचं तेव्हा बाबांना आम्ही काटईपासून निळजापर्यंत टाळ वाजवत घेऊन जायचो. आणि तशीच प्रथा जर आगासनकर सांभाळत असतील तर मोठ्या बाबांची कृपा मानायची. विठ्ठला विठ्ठला.